हर घर आयुर्वेद या अभियानामध्ये आम्ही काम करतोय. काम करत असताना तितर सर जुन्नर तालुक्यामधील आळे या गावामध्ये आरोग्य सल्लागार म्हणून काम करतात. आरोग्य सल्लागार म्हणून काम करत असताना त्यांच्या मुलीला तितर सरांच्या काय प्रॉब्लेम होता, तीच कन्या आता या ठिकाणी तिचं स्वतःचं नाव आणि असणारे प्रॉब्लेम सांगणार आहे. बेटा, तुझं नाव सांग आणि तुला काय प्रॉब्लेम होता ते बोलायचं आहे.
मी कार्तिकी सुनील तितर. मला सुरुवातीला हृदयाचे ठोके माझे ई सी जी केलं होतं. हृदयाचे ठोके पस्तीस ते चाळीसच असायचे, जे की सेवन्टी टू ते एटी पाहिजे, म्हणजे बहात्तर ते ऐंशी अशा ह्याच्यामध्ये पाहिजे. तर ते माझे पडत नव्हते. हृदयाचे ठोके फार कमी होते. लो बी पी माझा कंटिन्युअसली बी पी माझा लो असायचा. लो बी पीचा प्रॉब्लेम मला गेल्या पाच वर्षांपासून चालू होता. त्यानंतर मी मणक्यावरती पडले होते, असंच चालता चालताच पडले, तर लुंबार स्पाईनला माझी इंजुरी झाली होती. त्यामुळं मला बसता जास्त येत नव्हतं. एक दीड तास बसला की मी डिरेक्टली पडायची, मग बेल्ट कंटिन्युअसली लावायची. मग जेव्हापासून मी ऑर्थोची टॅबलेट चालू केली, अमृत ज्यूस चालू केला, तेव्हापासून विदाऊट बेल्ट मी राहते. चार पाच तास आरामात मी बसते. माझं ऑफिसचं काम आठ नऊ नऊ तास मी बसून कंटिन्युअसली करते.
गुड गुड.
त्यानंतर हाताला पण माझ्या मार लागला होता, हात मोडला होता माझा, त्यामुळे मी टॅबलेट्स पण घेतल्या होत्या. हात माझा कधी असं वरती होत नव्हता, आता पूर्ण असा वरती जाऊन मी योगा वगैरे व्यवस्थित करते. त्यामुळं त्याचा ह्या टॅबलेट्सचा आणि अमृत ज्यूसचा मला खूप जास्त फायदा झाला आहे. पाच वर्ष.